श्री संत सुपोजी महाराजांचं दर्शन घेऊयात आपण. ह्या चढावा चढवूयात आपण महाराजांना. आणि इथे अगदी सुंदर असं संत संत श्री सुपोजी महाराजांचं तुमचं दर्शन होईल. त्यांना असंख्य फुलांनी सजवलं आहे आणि इथे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश त्याचबरोबर आसपासच्या जिल्ह्यातले सगळे भाविक इकडे येतात. अनेक परिवारांचे श्री संत सुपोजी महाराज हे कुलदैवत आहे, त्यामुळे या भागामध्ये यात्रेनिमित्त म्हणा किंवा तसंही अनेक परिवार इकडे दर्शनासाठी येत असतात. तेव्हा हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी आहे, तुम्ही हे दर्शन घ्या. हे बघा, सुंदर असं दर्शन होईल तुमचं. यात्रेत पोलिसांचा अगदी चोख बंदोबस्त आहे. पहा, आता आपलं दर्शन तर झालं आहे, तुम्हाला हे यात्रा दाखवतो मी आता. खाण्यापिण्याचे भरपूर शॉप्स आहेत. हे बघा, लहान मुलांच्या खेळण्याचं दुकान.
लेंगे लेंगे आप.
गुड आहे हा, हो, प्रसाद म्हणून नेतात.
प्रसाद प्रसाद प्रसाद.
हा, गुड आहे. अच्छा हा, इकडे ना गुड रेवडी आहे यांच्यात आणि ना वेगवेगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू तुम्हाला मिळणार.
ताजी रेवडी आहे, गरम रेवडी, ताजी घ्या, गरम रेवडी आहे, मस्त सुपर एकदम ताजी रेवडी आहे. रेवड्या आणि मुरमुरे हे तिन्ही मिळून प्रसाद.
अच्छा, डाळ्या, रेवड्या आणि मुरमुरे हा असा प्रसाद.
मुरमुरे.
असे तीन वाहन असतात.
हा, मला पण द्या ना हे एक पाव.
बर बर.
तो हा प्रसादही तुम्ही सुपोजी महाराजांना हा चढवला जातो. या गुळाच्या आहेत, तिळगुळाच्या रेवड्या म्हणतात.
या गुळाचा आणि रेवड्याचा मान असते इथं.
हम्म,
या प्रसादामुळे सगळी रोगराई चालली जाते.
अच्छा, असं अशी मान्यता आहे.
हा, अशी अशी मान्यता आहे.
तुमचं झालं दर्शन? हा. कुठले आहात?
मलकापूर.
मलकापूर. अच्छा, परिवारासोबत आलात सगळे. कसं झालं दर्शन? छान. नेहमी येता? ओके, चलो आपण पण घेतला हा प्रसाद. मी प्रसादासोबत सूर्यफूल पण घेतलं छानपैकी, छान लागतात ते. हॅलो, हे घ्या. इकडे भरपूर दुकानं आहेत, तसं तुम्ही कुठनंही घेऊ शकता. Thank you.
सो इथे ना स्पेशालिटी आहे हे भगरची शेव ना, आणि हे दरा थोडं थोडं घेऊया.
बरोबर बोलले तुम्ही.
हे खानदेशमध्ये सगळीकडे मिळतं तुम्हाला, but it is border line area Khandesh आणि vidarbha चा.
प्युअर गावरानी तूप, मुक्तानगरचा जरा भाव
काय आहे हे? दराफाच आहे.
गावरान तुपाचा प्युअर गावरान तूप, शिंगाडे पीठ,
आणि काय कशात शिंगाड्याच्या पिठाचा. ओके, मग हा येत. अच्छा,
हा डालडा, साखर जादा येईल.
तो वेगवेगळ्या याचा असतो.
हा हा हो हा हा शंभर रुपये.
शंभर रुपये गावरान तुपाचा प्युअर.
द्या मला एक पाव देऊन द्या, हाच देऊन द्या ना.
कोणता देऊ?
आणि ही शेव,
ते शिंगाड्याचे शेव,
अच्छा मग याचा रंग वेगळा आहे,
तिच्यात भगर प्लस शिंगाडे आहे.
शिंगाड्याची शेव पण आहे. हो मग ती पण द्या मला, है ना. सो माझ्यासोबत एक ताई आणि दादा आहेत, ते आताच दर्शन घेऊन आले आहेत. हॅलो, हाय
हा
आहे का रे?
हाय, काय नाव सर तुमचं?
हाय, अविनाश पाटील.
अविनाश पाटील सर. सर नेहमी येता इकडे?
हो, नेहमी येतो आम्ही.
तुम्ही कुठले आहात?
आम्ही संग्रामपूर तालुका.
संग्रामपूर. वाव, दर्शन झालं?
दर्शनाला.
<laughs> मॅम तुमचं दर्शन झालं?
हो हो
काय सांगाल, प्रत्येकाने यावं एकदा तर इकडे दर्शनासाठी सुपो महाराजांचा.
हो, सुपो महाराज
चला धन्यवाद. महिन्यात, अच्छा पौष महिन्यात येतात.
पौष महिन्यात.
पौष महिन्यात. खूप धन्यवाद. सो आपण ते दराफा आणि शेवही घेतले. आता इथनं आपण समोर समोर जाऊया. बघ या भागातही तेच आहे, खूप लांबपर्यंत अशी यात्रा भरते. <laughs> ते महिलांसाठीचे आहे, बांगड्या आहेत सुंदर अशा. कुठले आहात?
पुरा काकोळा.
कुऱ्हा काकोडा. अच्छा अच्छा, या सुंदर अशा बांगड्या ते विकत आहात. ओके, हे पण आहेत.
बोला बाप्पा, मा घ्या ना फोटो.
घेतला घेतला. तुम्ही कुठचे?
अकोला खुर्द, jalgaon jamod.
अच्छा, मग यात्रेनिमित्त नेहमी येता इकडे?
हा हो.
अरे वा. आणि मग इकडे तुम्ही देवदेवता पाहू शकता सुंदर असं. हम्म. हे तुम्ही आहात? हे अन्नपूर्णा कितीला?
कोणती भाजी?
या या अन्नपूर्णाच ना?
हा अन्नपूर्णा. हे छोटी तिची.
ब्युटिफुल. हा कितीला आहे?
हे तीनशे वीस ला, हे दोनशे वीस ला.
ओके. आणि ह्या पंचधातूच्या आहे, पितळेचे.
नाही, पितळीचे आहे.
ओके ओके, अरे वा, छान. आणखी महत्व हे कोणते देव आहेत मागे? खंडोबा आहे?
हे खंडोबा आहे, खंडोबा.
दाखवा ना ती पण मूर्ती मला. अच्छा, हे खंडोबा आहे. भैरवांसारखंच आहे ना यांचं पण. आणि आणि हे हे
कुबेर देव
हे कुबेर आहेत.
बघा ना उत्तर.
या प्रतिमा तुम्ही बनवता?
हा, घरी बनवतो आम्ही साचे.
तुम्ही घरी बनवता? अरे वा. कुठले आहात तुम्ही?
आम्ही शेगाव.
शेगाव. ओ छान, मी खामगावचा आहे. <laughs> सो हे सगळे आहेत छानपैकी. आणि मग यात्रेमध्ये किती दिवस, प्रत्येक शनिवार रविवारी येता?
शनिवार रविवार.
ओके. सो हे असं देवी देवतांच्या प्रतिमा आहे ज्या तुम्ही इथनं विकत. श्री गणपतींची पण आहे, खूप सुंदर. विठोबा रखुमाईंची पण आहे, विष्णू लक्ष्मी पण आहे, खूप आहेत. आलात तर त्या बघा इथे.
वेगळे.
आणि इथे पण सुंदर असे मुलांची खेळणी आहे, गाड्या वगैरे आहे. तुम्ही कुठल्या?
शेगाव.
शेगावचेच. ओके. हे बघा इकडेही आहे. मग तुम्ही ना फोटोही विकत घेऊ शकता, सुंदर असे माळाही घेऊ शकता इथनं. हे बघा फोटो, सुंदर सुंदर असे फोटो. ह्या गाडी आहे तिथे. लाकडी खेळण्यांचे पण सुंदर असे <laughs> लाकडी खेळणे, बैलगाडी तुम्ही बनवता आहे? हो, आता लगेच लाईव्ह असं बनवतात बघा. खिळे आणि वगैरे सगळं ठेवलं आहे यांनी, ते पण घेऊ शकता तुम्ही. हा यात्रेचं आहे बरोबर. तुमचा व्हिडिओज घेतलाय ना, फोटो नाही. <laughs> तुम्ही कुठचे? पिंपळगाव काळे. ओके, इथे जवळच आहे ना. परत तिकडेही आहे. आणि त्या भागात तर दर्शनाची बारी आहे, दर्शन बारी, लाईन खूप मोठी. इथे महिलांची ज्वेलरी, हे बघा, हे बघा, हे पण घेऊ शकतो. इकडे पण सगळे तेच आहे. भरपूर लांबपर्यंत बॅग्स आणि बेल्टचे शॉप्स आहेत. इथे पण लहान मुलांचं खेळणं आहे. हे बघा, आजकाल असे लाऊडस्पीकरच लावलेले असतात, बोलायची गरज नाही. इथेही सेमच लहान मुलांचे खेळणे आहे, बाहुले आहे, गाड्या आहेत. तर तिकडे समोरपर्यंत तेच रुद्राक्ष वगैरे मिळतात तिथे बघा.
काही पाहिजे काही बी.
आणि इकडे ना कपड्यांचे पण दुकानं आहेत, खेळण्यांचे दुकान आहे, म्हणजे सर्वांसाठी सर्व काही तुम्हाला या यात्रेमध्ये पाहायला मिळेल. आपण पाहतो आहोत vidarbha तील buldhana जिल्ह्यातील jalgaon jamod येथील पळशी सुपो येथील यात्रा. प्लास्टिकचे सगळ्या गोष्टी इकडे मिळतात. ते त्या भागात जाऊन पाहूया आपण, तिकडनंही मी तुम्हाला दाखवतो. तर ऊन झालं आहे. इथे बॅग्स आहेत छानपैकी, तुम्ही या बॅग्स घेऊ शकता. आजी आहे त्या बॅग घेऊन. कुठल्या आहात, कोणत्या गावच्या आहात? विगाव आपल्याच जिल्ह्यातलं आहे? नाही नाही, बुलढाण्यामधलं कोणतं? buldhana जिल्ह्यामध्येच येतं. अच्छा, मी यात्रा दर्शन करतो आहे, सगळ्यांचे शॉप्स दाखवतो आहे. हे बघा, हे पण मिळतात, हे असे खूप आवाज करतात पण. परत लहान मुलांचे खेळणी आहेत खूप सगळे. या भागामध्ये भांडी वगैरे मिळतात, पाहूया आपण. ते सुपो महाराजांची प्रतिमा आहे का विचारूया. इथे सुपो महाराजांची प्रतिमा मिळते, यातनं सुंदर अशा प्रतिमा आहे. म्हणजे महादेव घेऊन जातात सुपोजी महाराज म्हणून. जेव्हा प्रतिमा नसते तेव्हा लोक असंच घेतात, पण यांच्याकडे कडे पण खूप सुंदर प्रतिमा आहे महाराजांची आहे. बघा किती सुंदर आहे. तुम्ही पण कुठल्या गावचे आहात? शेगाव. हा, आपल्या शेगावकडून बरेच असे देवांच्या प्रतिमा आणतात तिकडे. छान. आजकाल स्पीकरच लावतात सगळे, बोलायची गरजच नाही. भांडे वगैरे घेऊ शकता तुम्ही इथनं. अशा स्टीलच्या वस्तू वगैरे काय काय घेऊ तुम्ही शकता इथनं यात्रेमध्ये. असंही पूर्ण असं सुंदर असे शॉप्स लागतात. घराच्यासाठीच्या सगळ्या वस्तू इकडे तुम्हाला लहान मुलांच्या खेळण्याच्या सगळ्या सगळ्या वस्तू इथनं मिळतील.
चालणार म्हणून दार
इकडनं असं चालत चालत आलो होतो आपण. इथेही सुंदर फोटो मिळतात बघा. Photo we also called it wallpaper. हा वॉलपेपर पण त्याला म्हटलं जातं. हे बघा, आता इकडे लहान मुलांचं सेक्शन चालू झालं. खरं तर सगळेच बसू शकतात, पण थोडं काळजीपूर्वक. ते खेळणे आहे, आकाश पाळणे आहे, ते सगळं. इकडे उसाचा रस मिळतो, लोखंडी वस्तू मिळतो, कुऱ्हाडीचे हे पावशी, तवे, आम्ही तावा म्हणतो त्यांना, तावा. आणि मग हे लहान मुलांचं खेळणं, उड्या मारतात बघा त्याच्यावर मला. वर आकाश पाळणं आहे, तिकडे पण लहान मुलांच्या गोष्टी आहेत. तिकडे टॅटूचे भरपूर आहेत, गोंदन.
चायना वेअर म्हणजे ते प्लास्टिकचे जे मिळतात सेट्स. पोंगे पण आहे, पोंगे प्लास्टिकचे कटलरी क्रॉकरी आहेत. भरपूर लोक आहेत त्याचे. हॉटेल्स आहेत काही काही खाण्यापिण्याचे. कसं मिळतं? कसं कसं विकत कसं मिळतं? अच्छा, एक एक खूप सुंदर बनवलं हे. काय याच रंगाचे येतात ते धागे, चमकतात ते छान. आणि हे काय ताराणी बनवलेलं पाळणे आहे. अच्छा, हे श्रीकृष्ण जन्माष्टमीला वापरतात, कृष्ण जन्माष्टमीला वापरतात ते. आणि ते काय मग ते देवी वगैरे यांच्या फुलोरा, फुलोरा. ओके, छान छान. तुम्ही बनवलं हे सगळं? कुठचे आहात? सुटाळा खामगाव. ओ वाव. प्लास्टिकच्या प्लेट्स, चमचे नाही, ताटू आले परत. इथे पण हे या गोष्टीवर लाईक अ बलून बॅग, घसरगुंडी. लहान मुलांचं सेक्शन सुरू झालंय. गाडी हे संध्याकाळी खेळा तुम्ही, छान वाटेल. इकडे आकाश पाळणा आहे छान असा. हे पण गाडी पण हे सगळं संध्याकाळी काय काय चालू होतं बघा. ट्रेन. पण या सगळ्या गोष्टींवर काळजी घ्या, सावधानता बाळगून तुम्ही जर खेळत असणार आहे तर या. हे बघा, इथेही तेच आहे, घसरगुंडी सारखं करतात. आरसे वगैरे, फोटो, मातीचं भांड आहे, मातीचं भांड आहे. एक मिनिट. वाव. हे रान्न म्हणतात ना याला, काय कितीला?
एक दोनशे रुपयाचा आहे.
याला छिद्र पण असतात ना, छिद्र.
पण ते शेतावाले बंद केले आता.
ओके. रान्ने वगैरे मांडे बनवण्यासाठी वापरतात ते, माठ असतात ते कापलेले. आणि हे काय पाण्यासाठी, हे सगळे इकडे मिळतं.
पाणी.
छान.
हे भाजी बनवायची हंडी आहे.
काय काय हंडी, हंडी भाजी बनवण्याची आहे.
भाजी बनवायची.
तिकडे बहिरमला अशा खूप मोठ्या मोठ्या हंडी मिळतात है ना.
हा, बरोबर आहे.
आणि झुंबर आहे सुंदर. Thank. चिनी मातीचे पण आहे यांच्याकडे. या भागात ना हे भरपूर असं दिसेल तुम्हाला. चालू झालंय बघा हे.
इथे खूप सुंदर मूर्त्या आहे. हे बघा, शोभेच्या महाराजांची प्रतिमाही आहे आणि हे बघा इकडेही आहे, इकडेही सुंदर श्रीकृष्ण भगवान आहेत आणि काय काय सगळ्या प्रतिमा इकडे तुम्हाला मिळणार. चला निघूया आता.
मला काय माहित.
तर श्री संत सुपोजी महाराज संस्थान पळशी सुपो येथील यात्रोत्सवाचं आपण दर्शन घेतलं. अगदी सुंदर असं देवालय आहे आणि तुम्ही जेव्हा केव्हा पळशीला याल म्हणजे पळशी सुपोला तेव्हा दर्शन नक्की घ्या. खूप सुंदर असं देवालय आहे. पळशी सुपोची यात्रा ही पश्चिम vidarbha तीलच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध यात्रांपैकी एक आहे. अनेक दूरवरून भाविक, अ, इकडे, अ, सु-, पळशीमध्ये दाखल होतात, सुपोजी महाराजांचं दर्शन घेतात. तुम्ही सुद्धा या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, अ, आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care. जय सुपोजी महाराज.